नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी माणसाच्या मराठी युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलोय आपल्या मित्रांसोबत. हे बघा, आता तुम्ही ओळखत असेल, हे गोविंद भाऊ आहे, असे अशोक भाऊ आहे. नाव सांगा रे, हा नाव सांगा. हा, याचा निशांत आहे, वेदांत पवार.
वेदांत पवार.
आणि हे बघा
मला तर तुम्ही ओळखता. सलाम नमस्ते, मी आहे अशोक बसते.
अशोक बसते खेळता कुस्ते.
थांब आता गाडी गाडी बघू
हे बघा मित्रांनो, City Centre Mall आहे नाशिकचं, म्हणजे मोठं मॉल आहे. आणि हे बघा, हे आमचं Nashik. कसं वाटतंय, कसं वाटतंय सांगा. भाऊ, हे आमचे एकदम मित्र भाऊ, एकदम देवासारखे माणूस.
हीच घेऊन टाकू आपण.
हा, काढा किडनी,
काही जास्त माग नाही, एक दोन लाखाला जाईल फक्त, एक दोन लाखाला.
किडनी काढा किडनी. हो, यांची किडनी घ्यावं पहिले.
नाही नाही, कॅश मध्ये घेऊ, कॅश मध्ये, कॅश मध्ये बॅग भरून आणले.
कॅशमध्ये तू व्यवहार केले मोठे. किती सबस्क्राईब हो तुमचे? हा, फुल ब्लॉगर आहे आमचं. असं असं चालू राहतं. तुम्ही बाईक वगैरे, इथं पुमाचं शोरूम आहे बघा. आणि the man कंपनीचा सेंडू वगैरे सुद्धा खरेदी तुम्ही करू शकता चांगल्या पद्धतीने.
बाबांचं मत, बाबांचं मत घे ना काही. बाबा बाबा
बाबा बाबा घोडे लावतील का पाहू. माझ्या बिचार म्हाताऱ्यांसोबत कुठं मजाक करता का? हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा किती मस्त मस्त छान गाड्या आहे.
फास्ट ट्रॅक पण आहे, फास्ट ट्रॅक हे स्मार्ट आहे direct
smart watch Titan, Titan आपली टाटाची कंपनी ना.
टाटाची कंपनी. कॅमेरा पण झाला.
हो भाऊ, इथंच आहे मी. तर मित्रांनो, हे बघा, इथं स्मार्ट बाजार आहे. इथं मस्त तुम्ही चांगल्या पद्धतीने आईस्क्रीम वगैरे खाऊ शकता. आणि हे बघा, शॉप पण बंद होत आहे मित्रांनो, हे बघा. आणि मित्रांनो, इथं लॅपटॉपचं शोरूम आहे, काय म्हणतात, स्टोर आहे छोटस पण. हे बघा, असे आता कुठं जाता कुठं नाही, कुठं गायब झालेले. आयला आता त्यांना फोन करावा लागेल, उचलते का नाही. मित्रांनो, तर असे जीवनात खतरनाक मित्र पाहिजे. हे बघा, मला सोडून गेले, खाली यायला लाजा नाही काही नाही. मित्रांनो, हे खेळणं आहे, आईस्क्रीम वगैरे. मित्रांनो, हे बघा, ही ट्रेन आहे, ही चालली आता धुळ्याला. <laughs> तर हे बघा मित्रांनो, ही ट्रेन आहे. हे बघा किती घोडे गाडी चाललेले मित्रांनो. <laughs> अरे अरे हळू. हे बघा मित्रांनो, अहो येतय त्याला, येतय येतय. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा किती ट्रेन चालली. अहो, पूर्ण ते उद्या त्याला. हे बघा, ही तुम्हाला नंदुरबार, धुळे, मालेगाव इथं सोडू पण शकते. <laughs> तर मित्रांनो, ही बघा, ही ट्रेन आहे, ही ट्रेन आहे. भाऊ, कुठं जाणार आहे? <laughs> पाहिलं मित्रांनो, धुळे आणि मालेगावला जाणार आहे ट्रेन. तर भाऊ, तिकीट कितीच आहे? बाबू, शंभर. चला घरी. पॉपकॉर्न वगैरे इथं लहान पोरं पण खेळू शकता. इथं इकडं म्हणजे इकडं कपड्यांचं आहे मित्रांनो त्यांचं.
अरे लग्नामध्ये कसं असतं माहिती का, मेन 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 पदार्थ संपून जाते, त्यामुळे तू व्हिडिओच्या नादी नको लागू, पहिले जेवण करून घे.
हो, पहिले जेवण मग मोबाईल बघा, कारण तर मित्रांनो, पर्यंत आलोय. आपलं टेबल आहे. तर नाही बघा, हा एक टेबल आहे. पाणीपुरी भाऊ घेतात. तर मित्रांनो, हे बघा, हे पाणीपुरी आहे आणि हे बघा, हे आपले मित्र आहे इथं बसलेले सगळे. आणि मित्रांनो, ते नाव आहे. मित्रांनो, हे बघा, हे नाव आहे. तर मित्रांनो, हे बघा, इथं जळका लाकडा ठेवून दिलेलं आहे. हे बघा, किती गरम गरम लागू राहिलंय मित्रांनो. अशोक बसते या जड.
पहिले आपल्याला आहे ना
हे बघा, जळक लाकड आपल्याला नाश्त्याला दिलंय.
लाकडं नाही, व्यवस्थित व्यवस्थित. मी काय म्हणतो, पहिले आपल्याला पहिले स्टार्टिंगला स्टार्टर येणार आहे, त्याच्यानंतर मेन कोर्स जर घ्यायचा असला आपल्या चॉईसनुसार तिकडे जाऊन जेवणाचा स्वाद घ्यावा लागेल, व्हेज नॉन व्हेज.
हा हा बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर जर वाटलं स्वीट पण ट्राय करायचं आहे तर आईस्क्रीम पण आहे, त्याच्यानंतर पेस्ट्री पण आहे, आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी खाऊ शकतो आपण तिकडे जाऊन.
हा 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 का? वा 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 अशोक हसते वा. एवढं गोष्टी सांगितलं, मन भरलं माझं. पण हे इथं आहे का बरं ठेवलंय पण इथं?
अहो हे जे आहे ना कोळसा आहे, निकारा आहे, निकारा निकारा आहे, त्याच्यावरती येईल आता व्हेज नॉन व्हेज, पनीर पण येईल.
काय निकार आहे? हा हा का? पनीर पण आहे का? वा.
हा, तुला जे पाहिजे ते मिळेल.
हा का?
थोडं वेट कर, नाही तर गरम होऊन जाईल.
गोविंद भाऊ, कसं वाटू राहिलं तुम्हाला? एक एक शब्द बोला. <laughs> भाऊ भाऊ शब्द बोलायचे आता हे नाही राहिले. हे बघा, हे आमचे मित्र आहे आता.
आणि ते ऐक ना कृष्णा, कसं असतं आपण कुठे जेवायला गेलो ना, आपल्या मित्रांमध्ये एक तरी व्यक्ती असती की जेवण सोडून तो पर्सनली आपले कम्युनिकेशन चालू असतो.
हा हा.
ते बघ तिकडे चालू आहे कम्युनिकेशन, तो आपल्याच वेगळ्या दुनियामध्ये मग्न असतो. ते बघ मग्न आहे बघ आपल्या दुनियेत, त्याला काही घेणं नाही, जेवणाशी काही घेणं नाही, आपल्या दुनियेत मग्न आहे.
ए.
आणि तसे दुसरा एक मित्र असतो फक्त मोबाईल चालत असतो, हे बघ, मोबाईल बघायचं काम चालू आहे. आणि हे बघ तिसरा मित्र तुझाच व्हिडिओ करायचं काम चालू आहे.
हो, हे चुकीचं आहे. माझे व्हिडिओ काढता का? लाज वाटू द्या. माझे भाऊ आलेत आणि हे बघा, हे बघा भाऊ. तर ही पाणीपुरी आणि टेस्ट करून बघतो कशी आहे काय आहे. हे बघा. तर मित्रांनो, वन बाईट घेतो, काय कसं आहे.
कृष्णा कृष्णा भाऊ काय म्हणताय?
एकदम बेस्ट आहे, एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, क्वालिटी. तर मित्रांनो, तिकडं कोणाचा बर्थडे म्हणून एवढे टाळ्या वाजू राहिले. <laughs> नाही नाही, बोला बोला.
इकडे बघ ना, इकडे साईड. शंभर भाऊ. नाही बा, आपल्या आपल्या जागेवर जातो परत. काय अक्षय?
तर मित्रांनो, आमचा इथला स्टॉक संपलेला आहे. हे बघा,
अक्षय काय वजडी वजडी
वजडी का?
ते चाव चावायला जास्त वेळ लागतो तेच ना.
तर मित्रांनो, हे बघा, मांजूच्या गोट्या खाऊन चालू होतो.
काय केलं असतं?
ते मित्रांनो, हे मशरूम आहे जे आहे ते.
पोटैटो सर ये क्या है?
नहीं.
मक्का नहीं ना? नहीं, मेरे को सिर्फ मक्के का मसाला.
हाँ, मक्के नहीं देंगे.
तर हे काय अशोक भाऊ, हे काय?
हम्म ये टिक्की है.
हा
अरे टिक्की टिक्की हे बघ, कट करताना असा प्रॉपर व्हिडिओ आहे. एक इकडे बघ, असा घ्यायचा. ही टिक्की आहे, त्याच्याने कट करायची.
हा हा
अशी कट केली,
हा हा, वा वा वा, एकदम भारी काम झालं.
ही गोड आप हम्म
क्वालिटी खूप चांगली मित्रांनो. आम्ही पहिल्यांदा खातो म्हणून आम्हाला थोडं कडू लागू राहिलं.
मित्रांनो, स्टार्टर पण ट्राय करा. मस्त थंड पाणी दिलंय बघा.
बेसनचं आहे, जसं घरी आपल्याकडं डाळबट्टी राहते मित्रांनो, <laughs> घरी जशी डाळबट्टी राहते तसं हेच काहीतरी प्रकार दिसतोय मला. हे बघा. तर मित्रांनो, हे पायनॅपल म्हणतात, याच्यामध्ये मसाला वगैरे टाकलेला दिसतोय मला. आता टेस्ट कसं लागते काय बघू आपण. पायनॅपल आहे, एक बाईट घेतलाय. क्वालिटी चांगली म्हणतो मी, कारण की मसाले वगैरे टाकले, थोडं गरम बिरम पण लागू राहिलं याच्यामध्ये.
क्वालिटी कशी? क्वालिटी बेस्ट क्वालिटी आहे ना. नवीन पदार्थ आलाय, याला काही आपल्या चा- चांगल्या पद्धतीने मांजूच्या गोट्या बोलतात. <laughs> तर मित्रांनो, हे नवीन आयटम आलंय आणि एक आलंय, हे बघा,
घे इकडे जा. अरे या मग नाही, पनीर पनीर पनीर
मका आहे, पनीर आहे का हे? पनीर आहे मित्रांनो आणि हे मका आहे, ते बघा भारी ना.
मग
तर मित्रांनो, आपण हे ट्राय करून बघू काय कसं आहे. तर हे चम्मच आहे मित्रांनो, तर आपण टेस्ट करू मित्रांनो काय कसं आहे. तर मित्रांनो, क्रिस्पी आहे ते, जास्त मसाल्याने टाकले, एकदम बरोबर आहे क्वालिटी मित्रांनो.
भाऊ ट्राय करा ना.
तर हे मक्याचं राहतं मित्रांनो, तुम्हाला नाही माहीत, तुम्हाला नाही सांगणार मी. हा
पनीर फ्राय केल्यानंतर इकडे गरम राहायला पाहिजे, त्याच्यामुळं खाली कोळसा दिलाय आणि यालाच ना बारबेक्यू म्हणतात.
हा अच्छा,
हे ट्राय करतो पायनॅपल. त्यानंतर इकडे आपण असं आहे बघा, असं घ्यायचं चमच्याने फक्त असं खाली घ्यायचं, खाली घेतला का तिकडे पाहिजे ते पनीर ट्राय करतात.
हा हा गोविंद भाऊ, माझ्या इथं पण टाका ना दोन मिनिटं. हा, तर मित्रांनो, आपण पनीर सुद्धा टेस्ट करून बघू काय कसं आहे. तर मित्रांनो, वन बाईट घेतो, काय कसं आहे.
कृष्णा कृष्णा भाऊ काय म्हणते?
एकदम बेस्ट आहे, एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, क्वालिटी. मित्रांनो, इकडचं काउंटर, इकडं नॉनव्हेज आहे हे बघा, आणि जर का इकडचं काउंटर हे व्हेज आहे मित्रांनो. तर हे व्हेज लोकांसाठी, हे नॉनव्हेज लोकांसाठी, असे सेपरेट सेपरेट काउंटर मित्रांनो. तर मित्रांनो, इथं काय काय भाजी आपण बघू. तर मित्रांनो, मटर आहे. नंतर मित्रांनो, पनीर की सब्जी आहे. पनीर आहे ना, पनीर आहे मित्रांनो, हे बघा.
वरती लिहिलेलं आहे ना इकडे बघ, पनीर टिक्का मसाला.
हा, पनीर टिक्का मसाला आहे मित्रांनो, वरती इथं लिहिलंय, लक्षात नव्हतं. तर मित्रांनो, हे बघा. तर मग अशोक भाऊ, टेस्ट कशी आहे आणि तुम्हाला काय कसं वाटलं?
सर्व काही छान आहे. आता चपाती आणि रोटी येते, त्याच्या अगोदर आपण आहे ना कुल्फी आहे ती ट्राय करू. हम्म मलाई कुल्फी.
अशोक भाऊ.
हम्म. सगळ्यात महत्वाचं स्वीट आहे, स्वीट. मुगडाळचा शिरा आहे. गरम आहे, गरम. हा,
<laughs>
इकडे ओ भाई, हे राहिलं ना मेन आयटम गुलाबजामुन.
हो, इकडे हा आहे, हा बरोबर.
नुसतं पाकातला आहे हा.
अरे वा वा वा. हा हा.
बस बस, थांब थांब. हे तुला आहे.
मला आहे का?
हा,
अरे वा वा, अशोक भाऊ लय भारी कार्यक्रम.
हे तुला चमचा चमचा नीट व्हॅनिला
मला उठलं चम. हे बघा मित्रांनो, व्हेनिला आहे. पेस्ट्री कुठे? पेस्ट्री तुमची?
संपली.
हो, संपली. अरे यार, ते पहिले सांगायचं नाही काय. हे बघा,
हा, मग आता परत घ्यायला चालू आहे.
मी पण येतो तुमच्या सोबत, थांबा. नाही नाही नाही, आईस्क्रीम. अहो, माझी लय मोठी चूक झाली. चूक तुम्हाला सांगतो, मी जास्त पाणी पिलं, त्यामुळं मी त्यामुळं मी जे- जेवण कमी करतोय. तर जेवणाला मी बाप आहे. इकडं बघा मित्रांनो, पाच वाट्या गुलाबजामुन खाऊन गेलोय, दोन वाटी आईस्क्रीम खातोय, तिसरी वाटी आहे. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे, एकदम बेस्ट जेवण वगैरे होतं. अं, चांगलं एन्जॉय केलं, खूप मजा आली आम्हाला. पहिल्यांदा इतक्या मित्रांसोबत, नाही तर पहिले. जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा तुमच्या या यूट्यूब चॅनलला आणि कमेंट करा. आणि हे बघ, हे Nashik city centre mall. Good bye bye.
Thanks you for this video watching. <laughs>